यानंतर घेऊयात ग्रामीण भागातल्या शेतीच्या बातम्यांचा वेगवान आढावा शेतबारामध्ये. पावसाने यंदा मे महिन्यात हजेरी लावल्यानं एपीएमसीच्या फळ बाजारामध्ये लोणच्यासाठी लागणाऱ्या कैऱ्यांची आवक घटली आहे. दररोज 20 ते 25 गाड्या होणारी आवक सध्या 4 ते 5 गाड्यांवर आली आहे. कोरोनानंतर शहाळ्याचा खप 35 ते 40% वाढला. दुसरीकडे नारळाची निर्यात देखील वाढल्यानं आवक घटली आहे. परिणामी चातुर्मास सुरू होण्यापूर्वीच एका नारळाची किंमत 35 ते 40 रुपयांपर्यंत येऊन पोहोचली आहे. वाशिममध्ये पिकांच्या पेरणीला आता वेग आलाय. पेरणीसाठी शेतकरी ट्रॅक्टरला पसंती देत असून त्यामुळे कमी वेळात जास्त पेरणी करणं शक्य होत आहे. 2 दिवसात खरं तर 50% जास्त क्षेत्रावर पेरणी पूर्ण झाली आहे. तर बाजारातील उडदाची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे मागणी सुद्धा चांगलीच वाढली आहे. मात्र तरी सुद्धा हमीभावापेक्षा कमीच दर प्राप्त झाला. बाजारामध्ये सध्या उडीद 6000 ते 6500 रुपयांना विकली जाते. मे महिन्यामध्ये झालेला पाऊस, वादळी वाऱ्यामुळे Hingoli जिल्ह्यातील 456 शेतकऱ्यांचं नुकसान झालं. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे. 57,48,000 रुपयांची मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. लसणाच्या दरात साधारण सुधारणा दिसते. पावसामुळे लसणाची आवक कमी झालेली होती, मात्र लग्न सराई आणि समारंभामुळे लसणाला उठाव चांगला होता. मागील 2 आठवड्यात 500 ते 1000 रुपयांची वाढ दिसली. तर बाजारातील चिंचेची आवक मर्यादित आहे, मात्र दुसरीकडे पावसामुळे मागणीवर काहीसा परिणाम झाल्याचं दिसतंय. त्यामुळे चिंचेच्या दरात काहीसे चढ उतार सुरू झालेत. हरभऱ्याची वाढलेली आयात, पिवळ्या वाटाण्याच्या खुल्या आयातीला दिलेली मुदतवाढ, त्यामुळे हरभऱ्याला दर कमी आहे. हरभरा आयातीवर सुद्धा 10% आयात शुल्क आहे, त्यामुळे दर कमी दिसत आहेत. Nandurbar च्या बाजारपेठेमध्ये गवारीची आवक वाढल्यामुळे दरामध्ये घसरण झालेली आहे. 70 रुपये किलोवर गवार 30 रुपये प्रति किलोवर आलेली आहे. दुसरीकडे इतर पालेभाज्यांच्या किमती गगनाला भिडल्यात. कांदा धोरणासाठी 19 सदस्यीय समिती स्थापन झालेली आहे. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखालील ही समिती कांदा क्षेत्राशी संबंधित समस्यांचं सखोल विश्लेषण करून ठोस शिफारसी करेल. तिळाला बाजारामध्ये हमीदरापेक्षा कमी दर मिळतोय. सध्या बाजारामध्ये तिळाला प्रति क्विंटल 8,300 रुपयांपर्यंतचा दर प्राप्त झाला असून हमीभाव 9,267 रुपये ठरलेला असताना सुद्धा कमी दर प्राप्त होतोय. महायुती सरकारनं निवडणुकीमध्ये दिलेलं आश्वासन पूर्ण करत शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं तर येणाऱ्या काळात शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सौर संजीवनी योजना राबवली जाणार असल्याची माहिती आमदार राजेश पाडवी यांनी दिलेली आहे.